मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद. कोणत्याही समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्याआधी काही अटी पूर्ण करणं गरजेचं असतं, हे सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलेलं आहे. कायदेशीर आधारावर सगळ्या टेस्ट पूर्ण करत हे आरक्षण मिळालंय. आरक्षणाचा फायदा नक्कीच आतापासून लागू झाला. या आरक्षणाला कोर्टात विघ्नसंतोषी लोकांनी आव्हान देऊ नये. ऐतिहासिक असा सरकारने दिल्याने समाजामध्ये उत्साह आहे.
मी माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब, माननीय devendra fadnavis साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि या मंत्रिमंडळाचं मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद करतो. याचं कारण मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्याची गरज होती. कुठलाही कायदा, कुठलंही आरक्षण, कुठलीही सवलत जर कायद्याच्या चौकटीत द्यायची असेल तर त्याच्या आधी काही पूर्व अटी असतात, त्या पूर्व अटी पूर्ण करणं गरजेचं असतं आणि ती पूर्व अट, पूर्वबंधन हे सर्वोच्च न्यायालयाने त्याच्या निवाड्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यामुळे या पूर्व अटींनी पूर्व बंधनं ही कायद्यात परिपूर्ण केल्याशिवाय आरक्षण किंवा सवलत ही बिनआधार ठरते आणि अशी कुठलीही परिस्थिती न निर्माण करता कायदेशीर आधारावर इंदिरा साहनी निवाड्यात दिलेल्या सगळ्या टेस्ट पूर्ण करत आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे सर्वोच्च न्यायालयात उद्धवजींच्या काळात नीट केस प्रेझेंट न केल्यामुळे देवेंद्रजींनी दिलेलं मराठा समाजाला सवलतीने आरक्षण व्यपगत करताना जे जी निरीक्षणं सर्वोच्च न्यायालयाने नोंदवली त्याच्यावर सुद्धा उतारा आणि उत्तरं परिपूर्ण करत आता हे आरक्षण मिळालंय आणि त्यामुळे या आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला आता लागू झालाय. या मिनिटापासून, या सेकंदापासून लागू झालाय. अपेक्षा तर हीच आहे की याला न्यायालयामध्ये विघ्न संतोषी लोकांनी आवाहन देऊ नये, पण ते दिलंच तर त्याला परिपूर्णतेने उत्तर शोधणारा हा कायदा आहे आणि म्हणून ऐतिहासिक असा हा कायदा आमच्या सरकारने दिला, याबद्दल आम्हाला समाधान, आनंद आहे, समाजामध्ये उत्साही आहे.
सर, balasaheb thackeray असं म्हणतायत.
uddhav thackeray असं उद्धव ठाकरे असं म्हणणं आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं, मराठा समाजाच्या जे काही अ, नागरिक आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्यांना नोकऱ्या तुम्ही देणार का?
स्वतः सरकारमध्ये असताना उद्धवजींनी यातली एकही गोष्ट केली नाही. समाजाच्या बाजूने न्याय निवाडा कायदा करण्यासाठी एकाही समितीच्या बैठकीचा पाठपुरावा माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजींनी केला नाही. आज प्रश्न विचारतायत तर प्रश्न विचारतायत म्हणून सांगतोय, राज्यामध्ये येणारी परकीय गुंतवणूक, राज्यात निर्माण होणाऱ्या एक लाख त्रेपन्न हजार नोकऱ्यांचा बॅकलॉग, राज्यात ज्या पद्धतीची धोरणं व्यवसाय आणि व्यावसायिकांना रोजगार निर्मितीसाठी पूरक होत आहेत, यातनं आपल्या समाजाला आणि सर्व समाजाला त्यांच्या अधिकाराच्या नोकऱ्या मिळण्याचंच वातावरण आणि निर्णय हे eknath shinde, देवेंद्रजी आणि अजितदादाचं सरकार करेल.
सर, मुंबईसाठी भाजप विशेष तयारी करते. उद्या जे पी नड्डा मुंबईत आहेत, संमेलन.
भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय जे पी नड्डाजी उद्या दुपारी साडेबाराला मुंबईत येतील. दीड दिवसाचा त्यांचा दौरा हा संघटनात्मक येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आहे. तीन लोकसभांचं एक क्लस्टर, याचा अर्थ मुंबईमध्ये दोन क्लस्टर आम्ही संघटनात्मक रित्या केले आहेत. त्या पूर्ण लोकसभांच्या निवडणुकांच्या मॅनेजमेंटसाठी सहा लोकसभेच्या मॅनेजमेंट कमिटीज, लोकसभा निवडणूक संचलन समिती आम्ही बनवल्या आहेत. सहा लोकसभांचा कोर ग्रुप बनवलाय. या सहाही लोकसभांच्या निवडणूक संचलन समितीची आणि कोर कमिटीची बैठक माननीय राष्ट्रीय अध्यक्षजी घेणार आहेत. बरोबरीने सहाही लोकसभा जिंकून येण्यासाठी आम्ही बनवलेला आमचा रोडमॅप याची संपूर्ण माहिती अवगत करून आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी तीन लोकसभा क्षेत्रांचं बूथपर्यंतच्या कार्यकर्त्यांचं संमेलन हा मेळावा अंधेरी पूर्वला त्या ठिकाणी होणार आहे. त्याला माननीय राष्ट्रीय अध्यक्षजी संबोधित करणार आहेत. दुसऱ्या दिवशी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेल्या योजनांच्या लाभार्थी जे आहेत त्यात एका विधानसभेतील सायनमधल्या लाभार्थ्यांशी संवाद माननीय राष्ट्रीय अध्यक्ष सायनला करणार आहेत. आणि या दरम्यान भारतरत्न परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस वंदन करतील.
ओबीसींच्या राजकीय आरक्षणाला धक्का उद्धवजीच्या सरकारच्या काळात होता. त्या अगोदरच्या देवेंद्रजींच्या काळामध्ये त्याच्यावर कायदाही केला होता. आता या सगळ्या घटनेमध्ये न्यायालयात कोणी जाऊ नये अपेक्षा असली तरी गेले तर इंदिरा साहनी यांनी त्यांच्या निवाड्यामध्ये, इंदिरा साहनी केसच्या निवाड्यामध्ये ज्या टेस्ट कंपल्सरी केल्या त्याची परिपूर्तता झाली आहे. बरोबरीने सर्वोच्च न्यायालयासमोर देवेंद्रजींच्या काळात केलेल्या कायद्यातल्या निरीक्षणांची परिपूर्तता झाली आहे. क्वांटिफायबल डाटा हा गोळा झालेला आहे. हिस्टॉरिकल रेफरन्स कलेक्ट केलेले आहेत. यासाठीचे आवश्यक असलेल्या ज्या संस्था आहेत, गोखले किंवा अन्य या संस्थांनी त्याच्यावर व्हॉल्यूम ऑफ डाटा सुद्धा कलेक्ट केलेला आहे. सजेशन, ऑब्जेक्शन्स कलेक्ट केलेले आहेत आणि आयोगाने त्याला रॅटिफाय केलं आहे. कॅबिनेटने त्याला मंजुरी दिली आहे आणि सभागृहात त्याला आता अंतिम स्वरूप मिळालं आहे. त्यामुळे कायदेशीर सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मला असं वाटत नाही की याला आता कोणी नख लावू शकेल.
दोन हजार चौदाला सोळा टक्के, दोन हजार अकराला तेरा टक्के आणि आता चोवीस मध्ये दहा टक्के. आरक्षणाची मर्यादा कुठेतरी खाली आली आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा घोषणा झाल्या दिसून येतात.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं ते पृथ्वीराज चव्हाणांच्या सरकारने. त्यावेळेला ना कुठला कायदा केला, ना कुठल्या आयोगाचं रॅटिफिकेशन होतं, ना सर्वोच्च न्यायालयाच्या पूर्व अटी आणि पूर्वबंधने पूर्ण केली होती. कागदाचा एक तुकडा त्यांनी केवळ समिती करून मंजूर करून दिला. ते पृथ्वीराज चव्हाण त्यांच्या काळातलं. आता मी जे सांगितलं या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या हे महायुतीच्या काळातलं. आणि म्हणून ज्या पद्धतीचा डाटा कलेक्ट होईल त्या आधारावरच आरक्षण मिळेल आणि ते आरक्षण आता योग्य मिळालेलं आहे.